लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बिरदेव देवालयात पुजाऱ्यांमध्येच वाद सुरू झालाय. रानगे आणि कानडे मराठी पुजारी यांच्यातील वाद आता न्यायालयात गेलाय. त्यानंतर न्यायालयानं दिलेले आदेश धुडकावून वाशीच्या बिरदेव मंदिरातील पुजाऱ्यांमधील वाद वारंवार चव्हाट्यावर येतोय. त्यामुळे बिरदेव मंदिरातील पुजारी असलेल्या रानगे कुटुंबियांनी थेट पोलीस अधीक्षकांकडे गाऱ्हाणं मांडलंय. धनगर समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशी इथल्या बिरदेव मंदिरातील पूजेवरून रानगे आणि कानडे मराठी पुजारी यांच्यात वाद सुरू झालाय. यात्रा काळातील आणि दैनंदिन पूजेवरून आणि देवस्थानच्या कार्यक्रमातून मानपान सुरू झाले आणि हा वाद वाढत गेला. बिरदेव मंदिरातील या दोन्ही पुजाऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर न्यायालयानं या मंदिरामध्ये कानडे मराठी पुजारी आणि रानगे पुजारी यांचा पूजेसाठी समान हक्क असल्याचा निकाल दिला. पण अजूनही कानडे पुजारी गटाकडून रानगे कुटुंबियांना देवळात पूजा करण्यास मज्जाव केला जातोय. त्यावरून दोन्ही गटांमध्ये वारंवार शाब्दिक वादाचे प्रकार घडतायत. या मंदिरात रानगे आणि कानडे मराठी हक्कदार पुजाऱ्यांना वंश परंपरेनुसार आणि आपल्या हिश्श्यानुसार बिरदेवाची पूजा करण्याचा अधिकार आहे. पण पूजा बदलीवेळी या दोन्ही गटात वाद होत असल्यानं अखेर रानगे कुटुंबियांनी थेट पोलीस अधीक्षकांना तक्रारीचं निवेदन दिलंय.